घरफोडीचा गुन्हा दाखल असलेल्या शहापूरमधील दोन सराईत चोरट्यांना जेरबंद करण्यात इचलकरंजीतील शहापूर पोलिसांना यश आलं. आकाश देशिंगे आणि अतिक कुरेशी अशी त्यांची नावं आहेत. त्यांच्याकडून घरफोडीचा एक गुन्हा उघडकीस आला असून त्यांनी चोरलेले सोन्याचे दागिने आणि मोबाईल असा ऐंशी हजाराचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. इचलकरंजीतील महात्मा फुले सोसायटीत घराचं कुलूप तोडून सोन्याचे दागिने आणि मोबाईल लंपास केल्याची घटना पाच नोव्हेंबरला घडली होती. या प्रकरणी शहापूर पोलीस गुन्ह्याचा तपास करताना पोलीस आसिफ कलायगार यांना मिळालेल्या माहितीच्या आधारे पथकानं आकाश देशिंगे आणि अतिक कुरेशी या दोघांना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे कसून चौकशी केली असता त्यांनी महात्मा फुले सोसायटीत चोरी केल्याची कबुली दिली. पोलिसांनी त्यांच्याकडून दहा ग्रॅम सोन्याचे दागिने आणि मोबाईल असा ऐंशी हजाराचा मुद्देमाल जप्त केलाय. अटक केलेल्या देशिंगे याच्या विरोधात जयसिंगपूर पोलीस ठाण्यात यापूर्वी घरफोडीचा गुन्हा दाखल आहे. पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली केलेल्या कारवाईत अविनाश मुंगसे, आसिफ कलायगार, रोहित डावाळे, आयुब गडकरी, शशिकांत ढोणे, साजिद कुरणे सहभागी झाले होते.